तर भाऊ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
उल्हास उत्तमराव राठोड.
उल्हास उत्तमराव राठोड, राहणार?
दहेली.
राहणार दहेली, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ.
यांच्या पंपामध्ये आपण Agri Power अमृतचा स्प्रे करणार आहोत आणि कसे रिझल्ट येते कापूस पिकावर ते आपण पाहणार आहोत. आता याच्यासोबत पहा, कीटकनाशकामध्ये मोनोक्रोटोफॉस आहे.
हां, मोनोसिल आहे.
मोनोसिल हो, घटक मोनोक्रोटोफॉस आहे त्यातला.
हो.
आणि तिकडची कपाशी तशी लहान आहे नाही का?
हो, लहान आहे.
30 मिली.
हो, 30.
हे औषध असं आहे, 8.5 लाख ppm असल्यामुळं याला 30 मिलीच्या वर टाकायला जमत नाही. कपाशी आहे तुम्ही पाहू शकता, साधारण 1 फूट हाईटची ही कपाशी आहे. याच्यावर आपण अमृतचा स्प्रे करत आहोत. भाऊच्या पंपात आपण दिलेला अमृत टाकून आता याची निशाणी जी करायची आहे ती कशी करता येईल ते आता मी निशाणी एक करून ठेवतो. आता इकडे जे कपाशी आहे ही याच्यापेक्षा लहान आहे का मोठी आहे?
लहान आहे.
इकडची कपाशी लहान आहे जिकडे आपण अमृत फवारतो, म्हणजे जिकडे त्यांचा स्प्रे झालेला आहे इकडची कपाशी मोठी आहे. तर भाऊ म्हणे बरं झालं म्हणे तुम्ही आले म्हणे साहेब. आता इकडे एक स्प्रे पंपाचा होते, एक पंप पडते आता इकडं.
हो हो.
तर म्हणजे रिझल्ट समजून येते त्यांना की लहान कपाशीत खरंच फरक आहे की नाही.
ते तणनाशकाचा फरक आहे आणि हे इथून तणनाशक नाही मारलेला.
अच्छा, कुणीकडे मारला तणनाशक?
हे
इकडं, इथून इकडं तणनाशक मारला जिकडं आपण अमृत टाकत आहोत, आणि इकडं तणनाशक मारलेलं नाही आहे.
हो. हो, अमृत टाकत मारलेलं नाही.
तर जे दैलीचे भाऊ आहे त्यांच्या शेतात आपण आलो होतो. पहा, इथं पराठी आता टोंगळ्याच्या वर म्हणजे पोटऱ्यावर आलेली आहे, साधारण मांड्यावर ज्याला म्हणतो आपण. आणि इथं सुद्धा पाहून घ्या टोंगळ्यावर, म्हणजे जी पराठी साधारण अर्धा फूट किंवा 1 फुटाची जी पराठी होती, आज तुम्ही कंडिशन पाहता, पुढं जरी आले थोडेसे तरी इथं पहा काय परिस्थिती आहे, टोंगळ्याच्या वर ही कपाशी आलेली आहे. तर हे कशामुळे झालं? तर इथं आपण Agri Power अमृतचा डेमो दिला होता. ठीक आहे, तुम्हाला जर हे Agri Power अमृत ऑर्डर करायचं तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून ऑर्डर करू शकता. धन्यवाद.